ओम शांती. 28 फेब्रुवारी 2003ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सम्पन्न बनण्याचा प्लैन बनवा आणि कर्मातीत बनण्याची धून लावा. आज शिवबाप आपल्या सालिग्राम मुलांच्या बरोबर स्वतःची आणि मुलांच्या अवतरणची जयंती साजरी करायला आले आहेत. ही वंडरफुल जयंती आहे. मुलांचा आणि बापाचा आपसात खूप स्नेह आहे, म्हणून जन्मही सोबतच आहे आणि पूर्ण जन्म कंबाईंडही राहतात. कंबाईंड म्हणजे सोबत राहतात. बापाचे आणि मुलांचे कार्यही सारखेच आहे, विश्व परिवर्तन करणे. आणि वचन दिले आहे की परमधाममध्ये सोबत सोबतच जाऊ. न ही बाबा एकटे काही करू शकतात, न ही मुलं एकटे काही करू शकतात. म्हणून ब्राह्मणांची रचना करण्यासाठी बाबांनी ब्रह्मा बाबांचा आधार घेतला. म्हणून या अलौकिक अवतरणच्या जन्मदिवसावर बाबा मुलांना आणि मुलं बाबांना पद्मापदम वेळा मुबारक देत आहेत. या जन्मदिवसाची यादगार द्वापरपासून आतापर्यंत भक्त साजरी करतात. भक्तांची भावना पण खूप असते. भक्त वर्षातून एकदा उपवास ठेवतात आणि मुलं कल्पातून एक वेळा अवतरणचे महत्त्व साजरे करतात. भक्त लोक एका दिवसासाठी पवित्रतेचे व्रत घेतात आणि मुलांनी जन्म घेताच पवित्रतेचे व्रत घेतले. फक्त ब्रह्मचर्य नाही, पण याच्याबरोबर 4 आणखी सोबती आहेत. क्रोध करण्याची सूट दिली नाही. बाबा म्हणतात 5 विकारांचे जे महारूप आहेत त्यांच्याशी तर मुलांचे प्रेम कमी झाले.
पण विकारांचे जे नातू पंतू आहेत, छोटे छोटे अंश मात्र, वंश मात्र आहेत, त्यांच्याशी थोडे थोडे प्रेम आहे. मुलं म्हणतात मला क्रोध आला नाही, पण याच्यामुळे आला, अमक्याने असे केले म्हणून मला राग आला. पवित्रता ब्राह्मणांचा सगळ्यात मोठा शृंगार आहे. म्हणून मुलांच्या चित्रांचाही खूप शृंगार करतात. दुसरा व्रत ठेवतात खाण्यापिण्याचा. मुलांनीही खाण्यापिण्याचे व्रत घेतले आहे. शुद्ध भोजन खाण्याचे व्रत घेतले आहे. तिसरा व्रत आहे जागरण करण्याचा. रात्रभर जागरण करतात. ब्राह्मण मुलं अज्ञानाच्या निद्रेतून जागण्याचे व्रत घेतात. मुलं प्रतिज्ञा करतात, पण प्रतिज्ञा कधीकधी कमजोर होते आणि कमजोर होण्याचे कारण आहे अभिमानरूपी मी. मी जे म्हटले, मी जे केले, मला जे समजले तेच बरोबर आहे, असेच व्हायला पाहिजे. मनासारखे नाही झाले तर नाराज होतात. स्वमानाचाही मी आहे आणि देह अभिमानाचाही मी आहे. ज्याच्यामध्ये अभिमान असेल तो अपमान सहन करू शकणार नाही. बाबा म्हणतात भक्तांनी तर मी मी म्हणणाऱ्या बकरीला बळी दिले, पण मुलांनी शिवरात्रीला या अभिमानाच्या मी मीचा बळी द्यायचा आहे. बाबा म्हणतात प्रत्यक्षता एका सेकंदाची गोष्ट आहे, पण स्थापनावाले तयार आहेत का? कोणी कानाचा शृंगार करत आहे तर कोणी मस्तकाचा शृंगार करत आहे, कोणाचा काही शृंगार शिल्लक आहे.
एकदा पडदा उघडला की शृंगार करता येणार नाही. खंडित मूर्ती पूजनीय बनत नाही. म्हणून पहिले स्थापनेवाले तयार व्हा. प्रत्यक्षता तर होईलच. ओम शांती.